हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. nutan's recipesमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण मस्तपैकी ब्रेड कटलेट म्हण ब्रेड कटलेट म्हणू शकता किंवा तुम्ही ब्रेड पकोडा म्हणू शकता. काही ठिकाणी पाववडा पण म्हणतात. तर ते आपल्याला बनवायचं आहे. खूपच छान लागतं, नक्की तुम्ही ट्राय करा. तर आधी आपण काय करायचं आहे, चटणी बनवून घ्यायची आहे. तर त्याच्यासाठी मी काय केले, मिक्सी जार घेतला आहे छोटासा. तीन मोठी साईजच्या मिरच्या आहेत, हे बघा ह्या, त्या मी तीन घेतलेल्या आहेत. तुम्हाला किती तिखट पाहिजे ना त्याप्रमाणे तुम्ही मिरच्या कमी जास्त करू शकता. पाच मोठी साईजचे मी लसणाच्या कळ्या घेतलेल्या आहेत. लहान असेल तर तुम्ही दहा ते बारा घेऊ शकता. आणि हा जो एक मोठा आल्याचा तुकडा असतो ना तो मी घेतलेला आहे, म्हणजे एवढी साईजचा मोठा आलं असतं ते मी घेतलेलं आहे. आणि पाववड्यामध्ये ना आलं लसूण थोडं जास्त पाहिजे तरच त्याचा टेस्ट खूप छान लागतो. आता आपण हे सगळं मिक्सीमध्ये ॲड करूया. आणि प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते, पाववडा किंवा बटाटा वडापाव वगैरे बनवायची, तर मी माझ्या पद्धतीने तुम्हाला दाखवते आहे की मी कसं बनवते आहे. नक्की ट्राय करा, खूप छान लागते. एक चमचा मी सुके धने घेतलेले आहेत, ते मी ॲड करते आहे. आता आपल्याला हे पाणी न ॲड करता सुकं वाटून घ्यायचं आहे आणि हलकंसं भरड ठेवायची आहे, दरदरा वाटून घ्यायचं आहे. हे बघा, हे असं मी दरदरीत वाटून घेतलेलं आहे. एकदम पा फाईन पेस्ट नाही करायची आहे. आणि मी पाणी अजिबात ॲड केलेलं नाही आहे. आणि आता पाववडा करायसाठी हे मी अर्धा किलो बटाटे घेतले आहेत. मोठ म्हणजे मोठी साईजचे चार ते पाच बटाटे आहेत, अर्धा किलो. आणि बटाट्याला उकडून मी असं फोडून घेतलेले आहेत, मॅश करून घेतले आहेत. एकदम मी फाईन पेस्ट नाही केली आहे बटाट्याची. आपण नंतर जेव्हा स्टफिंग बनवूया ना तेव्हा करूया. आणि मी हे छोटा बाऊल म्हणजे शंभर दोन ते दोनशे ग्राम मी हे फ्रेश मटार आहे, त्याला मी असं वाफून उकडून घेतलेले आहेत. आणि पाणी मी सगळं काढून टाकलेलं आहे. हे बघा, छान असे मटार उकडले गेले आहेत. हे मटार ऑप्शनल आहे, तुम तुम्हाला नसेल ॲड करायचे तर नाही केलं तरी पण चालेल. पण जर मटार ॲड केले ना तर त्याची टेस्ट खूपच छान लागते, तर तुम्ही नक्की मटार ॲड करा. आता ना आपण गॅसकडे जाऊया. तर आता स्टफिंग करण्यासाठी ना मी कढईमध्ये हा मोठा चमचा भरून तेल घेतलेला आहे. थोडं राई ॲड करूया, मस्टर्ड सीड्स, थोडं मी जिरं ॲड करते. काही जण राई जिरं ॲड नाही करत, जर तुम्हाला नसेल आवडत नाही केलं तरी पण चालेल. आता जी आपण पेस्ट केली आहे ती आपण ॲड करूया. तुम्ही किती तिखट खाता त्याप्रमाणे तुम्ही पेस्ट ॲड करा. आता जे मटार आहेत ना ते आपण ॲड करूया. आता आपण काही मसाले करायचे आहेत, त्याच्यासाठी मी पाव चमचा हळद घेतलेली आहे. थोडासा आपण लाल तिखट ॲड करायचं आहे. तिखट तुमच्यावर डिपेंड आहे, तुम्ही किती तिखट खाता. थोडासा धना जिरा पावडर आपण ॲड करूया, थोडा गरम मसाला. स्वादाप्रमाणे आपल्याला मीठ ॲड करायचं आहे. हे माझं सेंधा नमक आहे म्हणून थोडं जास्त ॲड केलेलं आहे. आता हे बटाटे आपल्याला उकडलेले आहेत, ते आपल्याला ॲड करायचे आहेत.
हे सगळं नीट मिक्स केलं ना की आपल्याला काय करायचं आहे, पोटॅटो मॅशर घ्यायचा आहे आणि छान असं मॅश करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला तेल कमीच ॲड करायचं आहे, कारण नंतर आपल्याला हे तळून घ्यायचं आहे ना, म्हणून स्टफिंगमध्ये तेल कमी ॲड करायचं. आता मी ना ह्याच्यामध्ये कसुरी मेथी ॲड करते आहे. कसुरी मेथीचा टेस्ट खूप छान लागतो म्हणून मी ॲड करते आहे, पण जर तुम्हाला नसेल आवडत, नाही केलं तरी पण चालेल. फ्रेश कोथिंबीर आपण ॲड करायची आहे. छान असं मस्त मिक्स करून घेऊया. हे बघा, हे मस्त आपण मिक्स केलेलं आहे. आता गॅस बंद करूया आणि आता हे थंड करत ठेवायचं आहे. थंड झालं ना की मग आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. आता जोपर्यंत आपलं स्टफिंग थंड होत आहे तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस करूया. तर मी एक चटणी करणार आहे. ब्रेड पकोड्याला लावायसाठी आपल्याला चटणी करायची आहे. तर आपण जी मगाशी पेस्ट बनवली होती ना, आलं लसूण आणि हिरवी मिरची, त्याच्यातच आपल्याला ॲड करायचं आहे ही कोथिंबीर. तुम्हाला तुमच्याकडे जर पुदिना असेल तर पुदिना पण ॲड करू शकता. थोडंसं आपण मीठ ॲड केलेलं आहे आणि थोडंसंच पाणी ॲड करायचं आहे. एकदम आपल्याला पातळ नाही करायची आहे, पण थोडंसंच पाणी आपल्याला ॲड करूया. आणि चटणीला थोडासा दाटसर येण्यासाठी आपल्याला हे डाळवं ॲड करायची आहे. ही जी रोस्टेड चण्याची डाळ आपण जी चिवड्याला वापरतो ना, ती चण्याची डाळ मी घेतलेली आहे. फक्त एक मोठा चमचा घेतलेला आहे, जास्त नाही घ्यायची आहे. आता ही पेस्ट आपल्याला एकदम पात एकदम फाईन वाटायची आहे, एकदम बारीक वाटायची आहे. जर पाणी लागलं ना तर एखाद दोन चमचे आपण पाणी ॲड करूया. हे बघा, अशी आपल्याला घट्टसर चटणी करायची आहे. मी जो दोन ते दोन चमचे पाणी ॲड केलं होतं ना तेवढंच, बाकी मी जास्त पाणी ॲड केलेलं नाही आहे. आपल्याला अशी छान अशी फाईन चटणी करून घ्यायची आहे. आता ही साईडला ठेवूया. आणि आता ब्रेड पकोड्यासाठी आपल्याला बॅटर पाहिजे. तर बॅटर बनवण्यासाठी ना मी हा हा मोठा मोठा कप भरून मी दोन कप मी बेसन घेतलेला आहे. आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे हा मोठा चमचा तांदळाचं पीठ. हे बघा, हे तांदूळ मी घरी मिक्सरमध्ये वाटून पीठ केलेलं आहे. जर तुमच्याकडे रेडीमेड पीठ असेल किंवा घरघंटीमधून आणलेलं पीठ असेल ना तर तुम्ही ते पण घेऊ शकता. आणि जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल ना तर काय करा, मिक्सरमध्ये एक कप तांदूळ घ्या मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये आणि छान असं वाटून घ्या. तर मी हे हे बघा, हे वा वाटून घेतलेलं आहे तांदळाचं पीठ, मी ते ॲड करते आहे. तांदळाचं पीठ ॲड केलं ना आपण ह्याच्यामध्ये बॅटरमध्ये तर आपले ब्रेड पकोडे किंवा वडापाव जे पण किंवा आपल्याला बटाटा वडा जे पण आपण करू ना त्याचं ते खूपच छान असं मस्त खुशखुशीत होतं. ऑप्शनल आहे, तुम्हाला तुमच्याकडे असेल तर ॲड करा, नसेल तर नाही ॲड केलं तरी पण चालेल. स्वादाप्रमाणे आपण मीठ ॲड करूया. आता आपल्याला हे चाळून घ्यायचं आहे.
आता हे आपण दोन्ही पीठ छान अशी चाळून घेतलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ओवा ॲड करूया. मी हिंग पण ॲड केलेला आहे तरी पण ओवा ॲड करते, कारण ओव्याचा टेस्ट ना खूपच छान लागतो. बॅटरमध्ये ना थोडंसं आपण मसाला ॲड करूया, जास्त मी नाही करत आहे, फक्त अर्धा चमचा ॲड करते आहे. आणि हळद फक्त पाव चमचा ॲड करायची आहे, जास्त नाही ना तर मग काळसर दिसतात. स्वादाप्रमाणे आपण मीठ ॲड करायचं आहे. मिक्स करून घेऊया आणि आपण थोडं थोडं पाणी ॲड करून आपल्याला बॅटर बनवायचं आहे. हा बघा, हा जो मी ग्लास आहे ना छोटासा तो घेतला होता भरून, फक्त एवढंसंच पाणी राहिलेलं आहे. हे बघा, म्हणजे तीन ते चार जे पोहे खायचे चमचे असतात ना ते तीन ते चार चमचे राहिलेलं आहे. आपण थोडीशी कोथिंबीर ॲड करूया आणि कढीपत्त्याची पानं आहे ना ती अशी बारीक तोडून तोडून आपण ॲड करूया. त्याच्याने ना फ्लेवर पण छान येतो, सुगंध म्हणजे सुगंध पण छान येतो आणि त्याचा टेस्ट पण खूप छान लागतो. पण ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर नक्की ॲड करा. आता हे मी साईडला ठेवते आहे. आता मी प्लेट घेतलेली आहे, त्याच्यावरती आपण ह्या ब्रेड ठेवूया आणि ही जी चटणी केली आहे ती आपल्याला लावायची आहे. पण ऑप्शनल आहे, तुम्हाला जर चटणी लावायची असेल तर चटणी लावू शकता किंवा जर शेजवान चटणी असेल ती पण त्याच्यावरती स्प्रेड करू शकता. टोमॅटो सॉस असेल तर ते पण लावू शकता आणि जर नसेल लावायचं तर नाही लावलं तरी पण चालेल. आपण जे स्टफिंग बनवलं ना ते डायरेक्ट ह्याच्यावरती अप्लाय करायचं आहे. आणि ही चटणी लावून आपण स्टफिंग लावून ताबडतोब आपल्याला तळायला घ्यायचं आहे, नाहीतर मग काय होतं ब्रेड आपला सॉगी होतो. दोन्ही साईडला पण लावू शकता किंवा एका साईडला पण आपण ही चटणी लावू शकतो. आता आपण जे स्टफिंग केलं आहे ना बटाट्याचं ते आपण ह्याच्यावरती लावूया. तुम्ही एकदम भरून जास्त पण लावू घेऊ शकता किंवा थोडं थोडं पण घेऊ शकता. ह्याच्यावरती तुम्हाला जर आवडत असेल तर चीजची स्लाईस ठेवू शकता किंवा पनीर पनीर किसून घेऊ शकता, चीज पण किसून घेऊ शकता. जसं तुम्हाला आवडेल तसं तुम्ही व्हेरिएशन करू शकता. आपण आता हे असं कट करून घेऊया. जर तुम्हाला आवडत असेल ना तर तुम्ही हे असं नुसतं तव्यावरती शॅलो फ्राय करून पण खाऊ शकता सँडविचसारखं, ते पण खूपच छान लागतं. आता मी साईडला ठेवते. दुसरा आपण ब्रेड घेऊया. आता मी दुसरा ब्रेड घेतलेला आहे, त्याच्यावरती आपण काहीही चटणी वगैरे न लावता आपण डायरेक्ट ठेवूया. तुम्हाला अजून जर छान असं टेम्पटिंग करायचं असेल तर या स्टफिंगमध्ये ना लिंबू लिंबाचा रस पिळू शकता, असं पण खूपच छान लागतं. आता आपण तळायला घेऊया. हे बघा, आपलं हे बॅटर तयार झाले, छान असं रेस्ट केलेलं आहे. थोडंसं मला जरा घट्ट वाटतं तर मी थोडंसं पाणी ॲड करते आहे. एक ते दोन चमचे पाणी ॲड केलेलं आहे.
आणि ह्याच्यामध्ये सोडा, इनो काही ॲड करायची गरज नाही आहे. जर तुम्हाला हवं असेल ना तर तुम्ही काय करा, गरम गरम तेलाचे तेल आहे ना ते दोन तीन दोन ते तीन चमचे एकदम कडकडीत तेल ह्याच्यामध्ये घेऊ शकता. आता आपल्याला काय करायचं आहे, असं बुडवायचं आहे आणि मग तेलामध्ये तळायचं आहे. तर आता आपण गॅसकडे जाऊया. हे मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. पाव चमचा मी मीठ ॲड केलेलं आहे, म्हणजे कसं आपलं पदार्थ जो आपण जे पण आपण तळतो ना ते तेलकट होत नाही आहे. हे बघा, छान असं गरम झालं आहे तेल. ब्रेड घ्यायचं आहे. लो टू मीडियम गॅसवरती आपल्याला तळून घ्यायचं आहे. तुमच्याकडे ब्रेड नसेल आणि पाव असेल ना तर पावाचं पावासोबत पण तुम्ही असं करू शकता, जे म्हणतो उलटा वडापाव तसं पण तुम्ही करू शकता. पावाचे असे पाव मधून असं खोलायचा आणि त्याच्यामध्ये स्टफिंग भरायचं आणि बॅटरमध्ये बुडवून असा तळून घ्यायचा. लो टू मीडियम गॅसवरती छान असं खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचं आहे आपल्याला. कधीतरी मुलांना असं हे टिफिनमध्ये पण देऊ शकता. नेहमी तळलेलं चांगलं नसतं, पण कधीतरी आपल्याला महिन्यातून एक वेळा एकदा असं आपण टिफिनमध्ये पण देऊ शकता किंवा असं घरी नाश्ता पण बनवू शकता. गोल्डन ब्राऊन कलरचा म्हणजे असं सोनेरी कलर यायला पाहिजे. हे बघा, छान असा मस्त सोनेरी कलर आलेला आहे. आता मी काढून घेते आहे. इनो सोडा काहीही न ॲड करता पण छान असा हे बघा खुशखुशीत झालेला आहे. हे जे बाजूचे असतात ना ते काढून घ्यायचे. तुम्ही बॅटरमध्ये पण कसुरी मेथी ॲड करू शकता, खूपच छान लागतं. हे बघा, आता हे पण काढून घेऊया आपण. आता ह्याच पद्धतीने मी सगळे कटलेट किंवा सगळे ब्रेड पकोडा बनवून घेते आहे. तर हे बघा फ्रेंड्स, मस्त गरमागरम असे आपले पाववडा किंवा ब्रेड कटलेट पकोडा ब्रेड पकोडा किंवा ब्रेड कटलेट तयार झालेले आहेत. आणि ही जी चटणी आपण बनवली होती ना तीच मी घेतलेली आहे. तुम्हाला जर चटणी आवडत नसेल तर तुम्ही टोमॅटो सॉस पण घेऊ शकता, शेजवान चटणी किंवा गरमागरम चहाबरोबर पण हे ब्रेड पकोडे किंवा पाववडा खूपच छान लागतो. आणि जे स्टफिंग उरलं होतं ना त्याचं मी हे असं आलू परोठा, हे बघा, हा मी असा पराठा करून घेतलेला आहे. आणि ज्यांना कोणाला जर ब्रेड पकोडा आवडत असेल छान असं टेम्पटिंग तर तुम्ही ब्रेड पकोडा पण करू शकता. तर फ्रेंड्स, तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करा. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली ना तर प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना बेल आयकॉन नक्की प्रेस करा. त्याच्याने मी काय होईल, मी जे पण नवीन छान छान रेसिपी अपलोड करेन ना आपल्या चॅनलवरती त्याचा नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल आणि हे फ्री आहे. आणि शेअर करू शकता तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, तुमच्या रिलेटिव्समध्ये. आणि कमेंट पण करा तुम्ही की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आणि काय तुमचे काही छान छान सजेशन्स असतील ना तर ते पण तुम्ही कमेंट करू शकता. तर फ्रेंड्स, आता आपण पुन्हा भेटूया अशा छान छान सुंदर रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय. आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद.